शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई देवी चरणी एक साकडं घालण्यात आलं. इंडिया आघाडी आणि शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं हे साकडं घालण्यात आलं. या महामार्गाच्या समर्थनार्थ असणाऱ्या लोकप्रतिनिधींना सुबुद्धी मिळावी आणि हा महामार्ग रद्द करण्यात यावा अशी प्रार्थना यावेळी देवीसमोर करण्यात आली. या महामार्गामुळे कोल्हापूर शहर आणि परिसराला संभाव्य महापुराचा मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळं हा महामार्ग विकासाचं नव्हे तर विनाशाचे दार उघडणारा ठरेल असं स्पष्ट करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे साकडं घालण्यात आलं. यावेळी अंबाबाई मंदिर परिसरात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत शक्तिपीठ महामार्ग रद्द करा अशी एकमुखी मागणी केली. या आंदोलनाद्वारे जनतेच्या हितासाठी हा महामार्ग थांबवण्याची मागणी पुन्हा एकदा ठामपणे मांडण्यात आली.
या शक्तिपीठ महामार्गाला संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यातून विरोध होत असताना कोल्हापूरमध्ये याला विरोध नाही असं भासवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो आहे. खरं तर मला एक कळत नाही, महापुराच्या काळामध्ये अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये अडकलेलं असतं आणि शक्तिपीठ महापूर शक्तिपीठ महामार्ग हे महापुराला कारण ठरणार आहे. याचं कारण पट्टण कोडोली ते मानगाव हा जो पंचगंगा नदीवरचा जो पूल होणार आहे त्या पुलामुळं दोन हजार एकोणीसला कोल्हापूरला जे काय छप्पन पॉईंट तीन इंच पाण्याची पातळी होती ती आता जवळजवळ साठ फुटाच्या वर गेल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. पासष्ट फुटाच्या आसपास जाईल आणि तसं झालं तर दोन हजार एकोणीसला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चार फूट पाणी आलेलं होतं, आता बिंदू चौकात पाणी येतंय का काय अशा प्रकारची परिस्थिती तयार झालेली आहे. महापूर महापूर आल्यानंतर सगळ्यात जास्त त्रास गोरगरिबांना होतो, सामान्य माणसाला होतो. घरं दारं भांडी कुंडी घेऊन गाव सोडावं लागतं. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये एकोणीसला एकवीसला नुकसान झालं, सरकारनं काही मदत दिली नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या शक्तिपीठ महामार्ग याची गरज नाही. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की समांतर रस्ता असताना या रस्त्याची गरज नाही, पण या रस्त्यातून पन्नास हजार कोटी रुपये मिळतात म्हटल्यानंतर त्यातला हिस्सा आपल्याला काय बसेल का, आपल्याला काही त्यात मिळवता येईल का, म्हणून काही लोक याचं समर्थन करायला लागले. त्याचाच एक भाग म्हणजे आज मुंबईमध्ये होणारी बैठक आहे. जे बैठक आज घेत आहेत त्यांना त्यांनी हे विसरू नये की कोल्हापूरच्या जनतेनं त्यांना मतं दिलेली आहेत आणि या शक्तिपीठ महामार्गामुळे अर्ध कोल्हापूर महापुराच्या खाईत लोटलं जाणार आहे. त्याला जबाबदार कोण?
मला आई अंबाबाईला एकच साकडं घालायचं आहे. या कोल्हापूरचा इतिहास आहे की एका न- राक्षसाच्या तावडीतून या कोल्हापूरची सुटका अंबाबाईनं केलेली होती. अंबा कोल्हापूर सुरक्षित ठेवलेलं होतं. आता शक्तिपीठ महा- महामार्ग रूपी हे र- हे राक्षस आता आमच्यावर रेटतायत आणि मला माहित आहे की आई अंबाबाई आमच्या मदतीला धावून येणार आणि हे आमचं कोल्हापूर पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साकडं घातलेलं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.